अंत्यविधी होणार आहे. आता अ, देवदास फौजी देवदास रजपूत यांचा अ, अ, गावामधून अ, अंत्ययात्रा अ, काढण्यात येणार आहे आणि त्यानंतर अ, ही अंत्ययात्रा या ठिकाणी फलटण शिंगणापूर रस्त्यालगत असलेल्या गगनगिरी मठाच्या शेजारी होतं. अ, यामधील दोघांना भारतीय सैन्य दलात अ, भरती केलं होतं. मात्र दुर्दैवाने अ, दिलीप रजपूत यांचं दोन हजार अठरा साली अ, निधन झालं. त्यानंतरही अ, या अ, खरं तर अ, रजपूत कुटुंबीय एक अतिशय खडतर परिस्थितीतून, गरीब परिस्थितीतून आलेलं हे कुटुंब होतं. अ, दिलीप रजपूत यांनी अ, खूप परिश्रम घेऊन आपल्या मुलांना या ठिकाणी उच्च आणि अ, दर्जेदार शिक्षण या ठिकाणी अ, दिलं होतं. आणि आज अ, देवदास रजपूत जोधपूर या ठिकाणी, राजस्थान जोधपूर या ठिकाणी भारतीय सैन्यदलामध्ये कार्यरत असताना या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं या क्रीडांगणावरती काही वेळातच अ, या ठिकाणी आता अंत्यविधी होणार आहे.